badlapur आत चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर बदलापूरकरांनी उत्स्फूर्त आंदोलन केलं होतं. आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनं या प्रकरणाचा जरी निकाल लागला असला तरी आंदोलकांचा त्रास मात्र कायम आहे. या आंदोलकांना दर आठवड्याला भिवंडी गुन्हे शाखेत हजेरी लावण्यास सांगण्यात आलंय. तर आतापर्यंत अटक न केलेल्या आंदोलकांना पोलिसांकडून पुन्हा एकदा नोटिसा पाठवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आंदोलकांनी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांच्याकडे व्यथा मांडली. यानंतर आशिष दामले यांनी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी केली आहे. त्यावर अजित पवारांनीही कॅबिनेट बैठकीत हा विषय मांडण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे आता अक्षय शिंदेचा निकाल लागला असला तरी आंदोलकांचा त्रास कधी कमी होणार हे पाहावं लागणार आहे.
नाही, वीस तारखेला जे आंदोलन झालं त्यात प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर जे आंदोलनकर्ते होते ते पालक होते, सर्वसामान्य नागरिक होते, विद्यार्थी होते, विद्यार्थिनी होत्या, पत्रकार होते आणि या सगळ्यांनी मिळून केलेलं ते एक उत्स्फूर्त आंदोलन होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर अनेक नागरिकांवर, सर्वसामान्य लोकांवर, बदलापूरकरांवर गुन्हे दाखल करण्यात आले. आज हा विषय संपलेला आहे. जी मागणी होती आंदोलनकर्त्यांची की त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, ही झालेली आहे शिक्षा. आणि आता हे झाल्यानंतर जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय आणि त्यांना सारखं त्या ठिकाणी हजेरीला जावं लागतंय, पोलिसांकडनं त्यांना त्रास होतोय. तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार ह्यांना असं निवेदन दिलं की हे जे आंदोलनकर्ते होते ह्यांच्यावरचे गुन्हे हे तातडीने मागे घेण्यात यावे, त्यांना जो त्रास होतोय त्याच्यापासून त्यांना कुठेतरी दिलासा दिला पाहिजे. आणि माननीय अजितदादांनी त्वरित सांगितलं की लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करू, आजच्या कॅबिनेटमध्येच इतर नेत्यांशी चर्चा करून हा विषय लवकर संपवू आणि जे आंदोलनकर्ते होते त्यांना न्याय देण्याचा आपण प्रयत्न लवकरात लवकर करू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.